संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अठरा दिवसांनी वाल्मिक कराडला जाग आली आणि त्यांनी एक व्हिडिओ शूट केला आणि म्हणाला, मी जर दोषी असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे, न्यायदेवता जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. मग आता वाल्मिक कराड शिक्षा भोगत आहे. तर महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात दोन वर्षे पूर्ण झाली, अजून एकही आरोपी सापडला नाही आणि जे आरोपी आहेत ते शूट काढतात, पोलिसाच्या नाकावर टिचून व्हिडिओ फेकतात आणि म्हणतात आम्ही दोषी नाहीत. आणि नंतर यांना अटक झाल्यानंतर यांच्या पाठीमागचे जेवढे बॅकग्राऊंड आहे ते समोर येतं. तर मंडळी, गोट्या गित्तेने रेल्वे ट्रॅकवर बसून धमक्या तर दिल्याच, परंतु त्यांनी अजून हत्येचं काही उलगडा केला आहे, कारण त्याला माहीत आहे आपण आता पुरेपूर ह्याच्यामध्ये अडकणार आहेत, मग इतर व्यक्तींना देखील कसं अडकायचं असे ह्या मंडळींची फिलिंग असते. परंतु मंडळी, प्रश्न असा आहे की दोन वर्षानंतरही ह्या आरोपींना अटक का केली जात नाही? गोट्या गित्तेला अटक करायची असती तर त्याच्याकडे मोबाईल होता, त्याला ट्रॅक करून पोलिसांनी अटक का केली नाही की त्याला अटक करून द्यायचं नाही असं सर्वांचंच म्हणणं आहे. तर मंडळी, शेवट मुख्यमंत्र्यांची महादेव मुंडे यांच्या पत्नीने भेट घेतली, एस आय टी स्थापन झाली, तोपर्यंत एकही आरोपी सापडला नाही आणि अजूनही सापडला नाही. ते स्वतः मोबाईल कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूट करतात आणि पोलिसाच्या नाकावर टिचून फेकतात की बघा आम्ही अजून आहेत, आणि धमक्या देखील देतात. तर त्यांनी धमक्या कुणाला दिली, तुम्ही एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी ज्ञानबा मारुती गित्ते उर्फ गोट्या. की एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीला उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते त्या काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काय संबंध नाही माझा. पण हे जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठं दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत, मला तर मी वंजारे असून ह्यांची लाज वाटते मला ह्यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल, हे होईल, पण विनाकारण हे दरोडे, चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा, तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला. आणि तुमच्या त्याच्या ते नंबर असते, आपलं केस नंबर असते ते बघा. माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच. ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या, मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीतेनं. आणि त्या बबन गीतेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गीतेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही, त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला. आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं. आणि त्यावेळेस काय झालं तुमचं? त्यावेळेस का उठाव घेतला नाही तुम्ही? ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेणं देणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला. त्यांच्या आरोपीला फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आलाय तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड का रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील.
त्यांना काय अड- अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका. तुम्ही जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गित्तेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी, मी तीनशे सात माझ्यावर दोन गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर. आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं ते आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाले उचलून नेवतो आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय. आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं चार हजार लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून. त्यावेळेस मी आहे का मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट करा. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मान म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुकाराम महाराजच्या हे ते ते नाव मला लक्षात ये ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचं माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कुलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला तुम्ही, असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गित्ते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या.
आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथं करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचेच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतं की तुम्ही असे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे, तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्या त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं, आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी. न जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांग.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, याच्यामध्ये गोट्या गित्ते असं वाटतं की ह्यानी पुरेपूर ड्रिंक केलं आहे, त्याच्याशिवाय हा एवढं बोलू शकत नाही. आणि म्हणतो मी कुठल्याही गुन्ह्यामध्ये दोषी नाही, मी कुठल्या मुलीवरती अत्याचार केला नाही, मी कुठल्या मंदिराचा कळस चोरला नाही. तर मंडळी, यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो तरी कसा? मग तुम्ही फरार का आहे, तुम्ही गुन्हा केला नाही तर? तर मंडळी, प्रश्न असा देखील आहे, पोलीस यांना पकडत का नाहीत की यांना पकडतच नाही, असा परळी पोलीसचा पॅटर्न आहे. तर मंडळी, जितेंद्र आव्हाड यांना देखील त्यांनी जातीवर हिनवलं आहे, तुम्ही खरंच वंजारीचे आहात का? व्हिडिओ क्लिपमध्ये तो भरपूर काय बोलत आहे, पण ह्याला व्हिडिओ काढायला लावते तरी कोण? रेल्वे ट्रॅकवर बसून धमक्या द्यायला लावते तरी कोण? महादेव मुंडे यांचं प्रकरण तर झालंच, आता बापू आंधळीचं प्रकरण याचा देखील उलगडा होणार आहे. त्याला कोणीतरी सांगितलंच असावं. तो म्हणतो बापू आंधळीची हत्या देखील बबन गित्तेनेच केली, बबन गित्तेचं देखील त्यांनी त्याच्यामध्ये नाव घेतलं रेल्वे ट्रॅकवर बसून. तर मंडळी, यांच्यामध्ये कॉन्फिडन्स असा येतो तरी का? तर हे खरोखरच महाराष्ट्रामध्ये चुकीचं चाललं आहे. एक महिला वन वन दोन वर्ष झालं फिरत आहे, अजून एकही आरोपी पकडला नाही की पकडून द्यायचे नाहीत, हाच मोठा प्रश्न आहे.
पण आता एस आय टी स्थापन झाली आहे, सर्व आरोपी तर पकडतीलच, परंतु हा मेन आरोपी असल्याचं सिद्ध होतंय आणि हा मोबाईलवर व्हिडिओ शूट करतो आणि व्हिडिओ व्हायरल कसे होतात, ह्यांचे व्हिडिओ व्हायरल कोण करतं, रेल्वे ट्रॅकवर बसून हे धमक्या लोकांना देतात, असं हे परळीचे वाल्मिक कराडच्या गँगमधले सर्व मेंबर आहेत, हे सर्व लाभार्थी मेंबर आहेत. तर मंडळी, तुमच्यावरती काय प्रतिक्रिया आहे? अशा लोकांना बडतर्फ केलं पाहिजे का? गृहमंत्री काय करत आहेत? तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया व्हिडिओ सेक्शनमध्ये नक्की आम्हाला कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.